हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी चहा पितीये, तर छान असं ऊन पण पडलेलं आहे आणि मी बाहेर बसले उन्हामध्ये मस्त चहा प्यायला आणि म्हटलं चला तुमच्यासोबत आज मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज ब्लाऊजचे व्हिडिओ शेअर करणार आहे मी तुमच्याबरोबर, पण आज जे आहे अजून सण करायचा आहे, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ हा उद्या येईल. तर सर्वांना परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर छान असं वातावरण आहे आज, ऊन वगैरे छान पडलेलं आहे. म्हटलं सकाळी सकाळी मस्त चहा वगैरे पिऊ आणि आता स्वयंपाक करू. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.